तालुक्याचं नाव नेहमीच कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी या ठिकाणी चर्चेतच असते आणि आज आपण सध्या आहोत उमरी तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी या कार्यालयासमोर आणि आपल्यासोबत आज उमरी तालुका पत्रकार संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष आहेत अशोक झडते सर. तर नेमकं आज आपण या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष आहात आणि आज आपण BO कार्यालयासमोर या ठिकाणी BO कार्यालयाला आपण या ठिकाणी एक अर्ज दाखल केला आहे. आज आपल्या हातामध्ये आहे. काय होता विषय, काय होता नेमका?
नमस्कार. सर्वप्रथम मला एवढं सांगायचं आहे की उमरी तालुका हा शैक्षणिकदृष्ट्या नावाजलेला तालुका म्हणून ओळखला जातो जिल्हाभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये. कारण या तालुक्यातून बरेच असे विद्यार्थी जे जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेऊन किंवा इतर संस्थेतून शिक्षण घेऊन चांगल्या पदावर, महाराष्ट्र राज्याच्या चांगल्या म्हणजे नोकरीवर त्यांनी पोहोचलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की आज जे मी अर्ज घेऊन आलेलो आहे हा अर्ज इंग्रजी माध्यमातील अनधिकृत शाळांविषयीचा आहे. उमरीमध्ये अशा बरेच अनेक अनधिकृत इंग्रजी माध्यमात शाळा चालू आहेत. त्यामध्ये काय होत आहे की सर्रासपणे गोरगरीब जनतेकडून, गोरगरीब कुटुंबाकडून, गोरगरीब नागरिकाकडून त्यांना आमिष दाखवण्यात येत आहे की तुमचा हा विद्यार्थी खूप चांगला आमच्या शाळेमध्ये घडेल, अशा प्रकारचे आमिष दाखवून त्यांना त्यांच्याकडून पैशाची लूट करून घेऊन त्यांनी त्यांच्या अनधिकृत, मला म्हणायला असं भाग पडत आहे की अनधिकृत शाळांमध्ये त्यांना प्रवेश बळजबरी केला जात आहे. आणि मी आज BO ऑफिसला यासाठी आलेलो आहे की आज आपल्या उमरी तालुक्यामध्ये फक्त 6 शाळांना परमिशन आहे, म्हणजे ते 6 शाळा अधिकृत आहेत आणि बाकीच्या अन्य शाळेला कोणत्याही प्रकारची परमिशन नाही. ते पूर्ण अनधिकृतपणे त्यांचं लूट चालू आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर पहिली ते पाचवी वर्गासाठी 3 शाळा आहेत, त्याच्यानंतर पाचवी ते आठवीसाठी 1 शाळा आहे, त्याच्यानंतर पहिली ते बारावीसाठी 2 शाळा आहेत. <clears throat> मला असं म्हणायचं आहे या सर्व जे शाळा आहेत, काही शाळांना तर पाचवी ते आठवीची मान्यता दिलेली आहे, तर ते असं करत आहेत की पहिली ते पाचवीपर्यंतचे विद्यार्थी प्रत्येक तालुक्यातून जमा करून, प्रत्येक खेड्यापाड्यातून जमा करून आमिष दाखवून त्यांना बाबा तुम्हाला इंग्रजी माध्यमाचे, आणि ह्यांच्यापाशी कोणत्याच प्रकारचं काही हे नाही, म्हणजे अधिकृत नाही, त्यांच्यापाशी शिक्षकं चांगले नाहीत, काहीच नाही, फक्त गोरगरीब जनतेची ही लूट चालू आहे. आणि अशा या लुटीच्या संदर्भामध्ये मी हे तीव्र आंदोलन करणार आहे. जर समजा ह्या शाळा आता उद्या येणाऱ्या जूनपासून या जेवढ्या शाळा आहेत अनधिकृत तालुक्यामध्ये चालू, ते पूर्णपणे बंद झाल्या पाहिजे, नाहीतर हे मी या अर्जावर उल्लेख केलेला आहे, मी तीव्र आंदोलन छेडणार आहे. पत्रकार संरक्षण समितीमार्फत मी सर्वांजवळ पोहोचणार आहे आणि मी कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, CO मॅडमला भेटणार आहे आणि या अशा सर्व शाळा बंद करणारच आहे, म्हणजे करणार आहे.
पाहू शकता, मागच्याही बरेच दिवसांपासून इथे एक अजून एक प्रश्न शिक्षण विभागामार्फत दुर्लक्षित केला जातो, तो म्हणजे ह्या तालुक्यामध्ये दुहेरी शिक्षकसुद्धा आहेत आणि दुहेरी शिक्षकामार्फत ज्या शिक्षक लोकांना जिल्हा परिषद शाळेवर नोकरी आहे त्यांचे व्हिडिओ त्यांना शिक्षणाधिकारी यांना दाखवल्यानंतरसुद्धा त्यांनी त्यांची पाठराखण करताना दिसत आहेत. आणि दुहेरी शिक्षकांना कुठल्याच प्रकारचा अधिकार नाही की ते या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये ड्युटी करताना या ठिकाणी बाहेर मोठे मोठे बॅनर्स लावून त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी कोचिंग क्लासेस चालवतात. 11वी 12वीचे कोचिंग क्लास घेतात. एकेका विद्यार्थ्यांना अशी या ठिकाणी 10-10 ते 20-20 हजार रुपये फी एका विषयाला या ठिकाणी आकारली जाते. ह्यासुद्धा शिक्षकांना ह्या शिक्षण BO मार्फत यांच्यामार्फत या ठिकाणी आजपर्यंत मागच्या 2018पासून त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट आहे असे सुद्धा या ठिकाणी PTA संस्थेमार्फत बरेच वेळेस त्या ठिकाणी अर्ज करण्यात आले होते. तो सुद्धा प्रश्न या शिक्षण विभागामार्फत आजपर्यंत त्या ठिकाणी मार्गी लागलेला नाही. पुढची तुमची काय भूमिका असेल शेवटी?
माझी ही भूमिका आहे की तुम्हाला शासनाने जिल्हा परिषद शाळेवरती तुम्हाला शिक्षक म्हणून या पदावरती तुम्हाला घेतलेलं आहे, तुम्ही त्याच विषया काम करा ना. मग तुम्ही जिल्हा परिषद शिक्षक आहात, तिथल्या विद्यार्थ्यांना शिक्षण द्या, तुमच्यापाशी गुण आहेत ना तसे त्या विद्यार्थ्यांना घडवा ना हो. मग तुम्ही आता बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार मुलं जे आहेत, ज्यांच्यापाशी आज त्यांच्यापाशी कोणता कारोबार नाही, काही नाही, व्यवसाय नाही, काही नाही, असे खूप हुशार विद्यार्थी आहेत की जे नोकरीपासून वंचित आहेत. असे विद्यार्थी जर बाहेर कोचिंग क्लासेस चालवत असले तर त्यांना काही हरकत नाही. तुम्ही स्वतः एकतर जिल्हा परिषद शाळेचे तिकडली पगार घेता आणि इकडं 20-20 हजार एका विद्यार्थ्याकडून घेत आहात. ह्याच्याविषयी तर मी आतापर्यंत काही झालेलं असेल ते मला माहिती नाही आणि माहीत बी आहे की बाबा हे भरपूर संस्थेंनी काहीतरी उठाव केले, हे केले, मात्र मी त्यांच्याविषयी तर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्यांनी एकतर जिल्हा परिषदेची नोकरी सोडावी किंवा इकडं कोचिंग क्लासेस घ्यावे, मला एवढं म्हणायचं आहे त्यांच्याविषयी.